SANGLI जिल्ह्यात अघोषित संचारबंदी, तापमानाचा पारा बेचाळीस पॉईंट चार अंशावर. तब्बल बेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद मंगळवारी SANGLI जिल्ह्यात झाली. सूर्य आग ओकत असल्याने रस्ते, चौक आणि बाजारपेठा दुपारच्या काळात ओस पडत आहेत. अघोषित संचारबंदीचे चित्र तापमानाने निर्माण केले आहे. SANGLI जिल्ह्याचा पारा सध्या विक्रमाच्या दिशेनं वाटचाल करीत आहे. दोन दिवसांपासून एकेचाळीस अंशाच्या घरात घुटमळणारे तापमान अचानक उसळी खाऊन मंगळवारी बेचाळीस अंशाचा टप्पा ओलांडून पुढे गेले. त्यामुळे नागरिकांना दिवसभर उन्हाच्या तीव्र झळांनी हैराण केलंय. शहरातील प्रमुख चौक, रस्ते तसेच बाजारपेठा ओस पडल्या होत्या. किमान तापमानही सव्वीस पॉईंट सहा अंश सेल्सिअसवर गेल्याने रात्रीचा उकाडाही असह्य झाला आहे. SANGLI जिल्ह्यात बुधवारपासून पुढील तीन दिवस तापमान त्रेचाळीस अंशाचा टप्पा गाठण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. उष्माघाताचा धोका वाढला आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असून उष्माघाताचा धोका वाढला आहे. नागरिकांनी पुढील काही दिवस उन्हाच्या तीव्र झळांपासून सुरक्षित राहावं असं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.